आज सकाळी उठल्यानंतर लक्षात आलं की या घरातली शेवटची स्वच्छता, शेवटचा चहा, शेवटची नाश्ता, सगळं शेवटचं असणार आहे. वाईट खूप वाटत होतं. चेहऱ्यावरचं हास्य जणू काही पूर्णपणे गेलंच होतं. कारण काय असतंय, आपण एखाद्या घरात आलो की आपले खूप साऱ्या आठवणी या घराशी जोडलेल्या असतात. चांगल्या वाईट बऱ्याच गोष्टी असतात. या घरात आपण दुःख सुख खूप गोष्टी अशा अनुभवलेल्या असतात. म्हणून ही वास्तू सोडून जात असताना मला खरंच खूप दुःख होत होतं. विशेष म्हणजे या शहरात या घरात आल्यानंतर जी मी प्रगती बघितली आहे स्वतःमध्ये, माझी इतकी ग्रोथ झाली आहे स्वतः, म्हणजे पूर्ण सोशल मीडियावरती मी खूप ग्रोथ बघितली माझी. आणि हे सगळं जे काही असेल ते तुमचा सपोर्ट, शहराचा सपोर्ट जे मिळाला आहे मला, पुन्हा ह्या घराचा जो आनंद इन्व्हॉल्वमेंट होता, ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश होता. त्यामुळे हे घर सोडून जात असताना मी खूप असं आतून हे झाले होते, मला कळतच नव्हतं. इतकं छान हे घर मी माझ्या हाताने सजवलेलं, हे सगळं काढत असताना पूर्ण म्हणजे ह्या क्षणात रडेल की त्या क्षणात रडेल असं झालेलं, म्हणजे पूर्ण मन असं भरून गेलेलं होतं, काही सुचतच नव्हतं मला. परंतु काय असतं ना, काळजावर दगड ठेवून का असते ना, आपल्याला काही निर्णय घ्यावा लागतो. आणि शेवटी कसं आहे, नवऱ्याला आपण सपोर्ट करायचाच असतो आहे. आता त्यांनी जिथे जाईल तिथे मला जाणं हे खूप गरजेचं आहे, त्याला काही पर्यायच नाही आहे. तर हे सगळं करत असताना मग सचिनने काही फिटिंग्स वगैरेच्या गोष्टी होत्या त्या करायला सुरुवात केली. मी बाकीच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या बाजूला काढून ठेवल्या. मध्येच असं काहीतरी होईल अंदाजच आला नाही. ह्यानी ऑरोचं पाणी काढायला गेला आणि ते पूर्ण पाईपच लिकेज झाली आणि इतका म्हणजे ते नट आणि ते फिट करत असताना पूर्ण घरामध्ये पाणी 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 झालं होतं. कसं रिॲक्ट करू मी? जर मला म्हणतोय हा की बकेट धर, आता त्या बकेटमध्ये खरंच तेवढं पाणी मावणार आहे का? मी पटकन खाली गेले, सिक्युरिटीला सांगितलं कनेक्शन बंद करा आणि मग ते आम्ही पॅक करून घेतलं. जवळपास आमचा याच्यात अर्धा तास तर पूर्णपणे गेला होता, कारण सिक्युरिटी पण सांगितलं सांगितलं लगेच वरती येत नाही ना, त्यांना पण त्यांचे कामं असतात. तर हे सगळं करत असताना म्हणजे थोडंसं का असेल ना, थोडी हसले पण आणि थोडंसं वेगळंच एक इन्व्हायरमेंटमध्येच क्रिएट झालं. पण पुन्हा लक्षात आलं की आपण आता इथून जाणार आहोत, तर पुन्हा मग मी त्या झोनमध्ये गेले. तुम्ही पाहू शकता सचिनचे हाल, त्याला ते नट फिट करत असताना खूप असं त्रास झाला, डोळ्यात सारखं पाणी जात होतं. पण शेवटी सिक्युरिटी आला आणि त्यांनी हे केलं. मग नंतर मग घरातलं सगळं पाणी मी काढून घेतलं आणि घर अर्धं तर त्याच्या तेव्हा स्वच्छ झालं होतं. परंतु तसं नसते, जेव्हा आपण घरातनं पसारा काढतो ना तेव्हा ते घर इतकं घाण होतं, कळतच नाही की इतकं घाण कसं काय होतं. त्यानंतर जेमीला माझ्या एका फ्रेंडकडे द्यायचं ठरवलं होतं, कारण की मला वाटते की आम्ही सारखं मूव्ह करतो आणि त्याला डिप्रेशन अँड एन्झायटी म्हणा किंवा मूव्हिंग केल्यानंतर त्याला तो त्रास सहन होईल का, ह्या सगळ्यांचा विचार करून मी त्याला एका मैत्रिणीला द्यायचं ठरवलं. पण आता इतका त्रास होतो आहे की त्याला सोडून मी राहू शकत नाही आहे, तर मी ठरवलं आहे की त्याला पुन्हा आता मी माझ्या घरी आणणार आहे.
खूप म्हणजे खूप विचार केला होता त्याला देण्याआधी की मला वाटलं की सगळं नॉर्मल होऊन जाईल, पण हे नॉर्मल होणं शक्यच नाही आहे. तो पण आम्हाला मिस करतोय, आम्ही पण त्याला मिस करतोय. आणि जी फॅमिली आहे ना ही समोरची, ती स्वतः एक व्लॉगर आहे, त्यांचं well settle newly married couple आहे. तर मला माहिती होतं की त्यांच्या घरी तो खूप आनंदित राहील, कारण ते बेस नाशिकचेच आहेत. पण मला त्याच्याशिवाय राहणं शक्य नाही. मी इतकी रडले, इतकी रडले की मला वाटलं नव्हतं की हे इतका त्रास होईल मला. जे होईल ते होईल, प्रत्येकजण आपला आपला श्वास घेऊन आलेला असतोय. मी शेवटपर्यंत त्याची सेवा पुन्हा करेल. बघूया आता कसं होतंय. त्याला घेऊन यायचं म्हणते नाशिकवरून पुन्हा. तर हे मुव्हर्स पॅकर्सवाले फक्त 5,000 कमी खर्च म्हणून सचिननी हे सिलेक्ट केलं, नाही तर माझं अहमदाबादचे होते ऑलरेडी, त्यांच्याबरोबर करणार होते. तर मला हा अनुभव काय फार जास्त आवडलेला नाही आहे ह्यांचा. खूप रफली ते भांडे भरत होते. मला वाटलं की काय डॅमेज होईल की काय, पण बघूया आता काय डॅमेज होतात की नाही. तुम्हाला ते पुढच्या ब्लॉगमध्ये तर मी शेअर करेलच. 20,000 रुपये खर्च आलेला आहे आम्हाला हे सगळं सामान शिफ्टिंगचा. तसं आम्ही काही एक हेल्प केली नाही, त्यांचं त्यांनी हेल्प करतात. आज दिवसभर फक्त आम्ही चहा आणि ब्रेड खाल्लेला होता, पण ठरवलं होतं की सगळं सामान गेल्यानंतर पुन्हा आपण काहीतरी ऑर्डर करूया आणि खाऊया. सगळं सामान गेलं फायनली, परंतु <coughs> घर मला स्वच्छ करून देणं खूप गरजेचं होतं. तसं ते करूनच घेतील बाई लावून, पण आपलं कर्तव्य असतं आपण जी आपल्या घरातली जी घाण असते ती आपणच साफ करून द्यायची. कारण आम्हाला पण वाटतं की जेव्हा आमचे भाडेकरू असतात, घर सोडून जातात, तर त्यांनी ही तसं स्वच्छता ठेवावी. पण ज्यांचा त्यांचा तो एक पर्सनल प्रश्न असतोय, त्याला आपण काही बोलू शकत नाही. तर हे सगळं स्वच्छ करून देत असताना डोक्यात एक कल्पना येत होती की आपण किती छान इथले व्लॉग्स केले आहेत, किती छान आपण टाईम स्पेंड केला आहे, किती सुंदर सुंदर व्लॉग्स आहेत. पहिल्या दिवशी जेव्हा आले होते तेव्हा मी किती सुंदर पद्धतीने हे घर सजवलेलं होतं. तुम्ही स्वतः ते सगळे व्लॉग्स बघितलेले आहेत. तर खूप वाईट वाटतंय. मला नाही माहिती की या दुःखातनं पुन्हा असं वरती यायला होईल की नाही. पण मी ठरवलं आहे की जेव्हा माझे 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट होतील ना यूट्यूबवर, तर मी नाशिकच्या एका चांगल्या लोकेशनला, एका छानशा हॉटेलला माझ्या व्ह्युअर्ससाठी काहीतरी ऑर्गनाईज करणार आहे, जे माझे सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी. तर आपण नक्कीच भेटू माझे 1 लाख फॉलोवर झाल्यानंतर. आणि फार जास्त दिवस राहिलेले नाही आहे, फार कमीच दिवस उरलेले आहेत. तर आपण नक्कीच कॉन्टॅक्ट करू. मी तुम्हाला माझा व्हॉट्सॲप नंबर पण शेअर करेल ईमेलमध्ये. तर ठीक आहे. तर फायनली सगळ्या घरातलं झाडू वगैरे झालंच होतं. त्यानंतर सचिन खालीच होता, कारण की सामान जरी खाली नेलं असेल तर ते टेम्पोमध्ये व्यवस्थित लावणं वगैरे ते सगळं त्याला म्हटलं की तू स्वतःच्या डोळ्यांनी बघ व्यवस्थित करतात की नाही करतात, कारण आपलं काम आहे, एखादी गोष्ट डॅमेज झाली की मग आपल्यालाच त्रास होईल. तर तोपर्यंत मग मी काय केलं, झाडू पोछा फरशी सगळंच करून घेतलं आणि फक्त शेवट राहिलं होतं बाथरूम. कारण बाथरूम हे एक इतका नाजूक पॉईंट असतोय ना की मला तर एखाद्या नवीन घरात गेलं की पटकन बाथरूम होतच नाही, कारण की ते आधीच्या लोकांनी कसं वापरलेलं असते काय असते आपल्याला माहीत नसते. तर म्हटलं एकदा बाथरूम स्वच्छ करून घ्यावं, पण मला दिवसभरची भूक पण लागली होती, म्हणून आम्ही काय केलं, मंचाव सूप आणि व्हेज बिर्याणी ऑर्डर केली. पण ती पण अशी घशाखाली जातच नव्हती, म्हणून 2 घास खाल्लं आणि तितक्यात माझी मैत्रीण आली आरती म्हणून.
काय तिकडे गेल्यावर फ्रेश होईल. बघ तुला आवडतो वगैरे कसं.
बघ ना, तुला आवडतं का?
आता लगेच. ए वाव, एव्हिल आहे. किती छान आहे.
हेच मला द्यायचं होतं, पण मला ना भेटतच नव्हतं.
कालच बोललेलीस मला.
हा, ते घे म्हणजे मला तरी पण पाहिजे तसं नाही भेटलं, पण मला ऑप्शन हे लाव त्या घरात गेल्यावर.
नाही अगं, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. हो, 100%. आणि गरज आहे ह्याची मला, खरंच गरज आहे.
ठीक आहे. हा, आणि हे गिफ्टच देतात ना, हे स्वतः घेऊ शकत नाही असं, म्हणून म्हटलं की हेच देऊया.
हा का? ओके. खूप सुंदर आहे अगं.
आता मी हे घेतलं मॅडीकडून, मी फिरली खूप, पण मला पाहिजे तसं भेटलंच नाही.
हां हां, मॅडीकडे असतं.
तर मग मॅडीकडे भेटतं, पण ते पण म्हटलं पाहिजे तसं नाही भेटलं, पण ठीक आहे. पण मला आय पाहिजे होतं, त्याच्याकडे राऊंड round होते, पण ते राऊंड नको होतं.
I, पण हे छान आहे आय मस्त.
काय पाहिजे समोरच लाव, म्हणजे ऍटलीस्ट तिथे तरी ते कर.
समोरच लावलं एकदम, डोर एंट्री केल्या केल्या.
येणार तसं तसंच लाव.
हो, आणि गरज आहे अगं खरंच, मला ते जाणवते.
हा, गरज आहे ना ते, म्हणून त्याच्यासाठीच मी दिलं.
खूप छान आहे.
मी काय देऊ फ्रेम वगैरे तर असं पण नाही, म्हणजे तू ते हे लावतेस ना.
मैत्रिणीने छान मला एव्हिल आय, नजर लागू नये, तू छान करतेस ह्या पद्धतीने एक सुंदरसं गिफ्ट आणलं. नवीन घरात सजवताना ते तुम्हाला दाखवेलच, पण आता एकदा बाथरूम तेवढं स्वच्छ करून घेते. सगळीकडे असा स्प्रे मारून घेतलेला. आणि काय झालं ना, बाथरूम एवढं घाण नव्हतंच मुळात, पण लोकांनी वापरलं ना आता मुव्हर्स पॅकर्सवाल्याने, त्या सगळे पायाचे ठसे वगैरे, आणि इतकं घाण झालं होतं ना काय सांगू, मला खूपच त्रास झाला ते साफ करत असताना. मला कंटाळा आलेला ॲक्च्युअलमध्ये, कारण दिवसभर एकतर खूप जास्त डिप्रेशन मोडमध्ये होते आणि त्यात आणि घर सोडून जातोय त्याचा त्रास आणि वेगळं, आणि एक घाण झालेलं आणि वेगळं. तसा टॉयलेट तर स्वच्छ होता, पण बाकीच्या गोष्टी जसं खाऱ्या पाण्याचे डाग म्हणा किंवा तेलकट तुपकट जे होतं, तर आता काय मी काय प्रमोशन करत नाही आहे, फक्त शेअर करते की ह्या स्प्रेमुळे माझं खरंच खूप काम सोपं झालं, एकदम चकाचक बाथरूम माझं स्वच्छ करून घेतलं. तसं तर तुम्ही पाहिलं आहे की आपल्याकडे आधी स्प्रे नव्हता तरीसुद्धा मी स्वच्छच करायचे. आपले अहमदाबादचे व्हिडिओज जे तुम्ही पाहिले असतील तेव्हा मी नॉर्मल निरम्याने किंवा साबणाने स्वच्छ करायचे. तर तुम्ही घ्यावं असं म्हणत नाही आहे, पण एमर्जन्सीमध्ये हे प्रोडक्ट खरंच काम करतं. आणि सगळीकडे दोन्हीही बाथरूम मी अशाच पद्धतीने साफ केले. आणि आता बघूया पुढची जर्नी कशी असणार आहे, काय असणार आहे. नाशिकच्या व्ह्यूवरला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही आहात तसेच राहा.